हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दीप अमावस्या. अमावस्या पण आहे आणि गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. तर प्रत्येक अमावस्येला घरात घरामध्ये लागलेले जाळे जळमटं हे आपल्याला काढून टाकायचे असतात. तर तीच माझी आज दिवसाची सुरुवात झालेली आहे की मी सगळ्या घरात लागलेलं जाळं जळमटं काढलं. तसंही आपलं घर स्वच्छच असतं, पण अमावस्येच्या दिवशी जी थोडीफार स्वच्छता आपल्याला करायची असते ती केल्याने घरात प्रसन्नता होते, निर्माण होते, सकारात्मकता येते. त्यानंतर बघा मी दरवाजाचं दरवाजाही जो मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित पुसून घेतला. त्यानंतर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र आणि थोडीशी होळीची जे होळीच्या गौरीची जे राख असते ना, जी विभूती असते ती टाकली आणि त्याने संपूर्ण घर जे आहे ते स्वच्छ करून घेतलं. हे बेसिक बेसिक जे आपले कामं असतात सणावाराच्या दिवशीचे, तर हे खूप घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी देत असतात. त्यानंतर बघा मी संपूर्ण घर जे आहे स्वच्छ लादी पुसून घेतलेली आहे. फ्रेश होऊन मग नंतर सूर्याला अर्घ्य दिलं. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत. बघा, आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याकडून प्रत्येक वेळेस किंवा दररोज काही गोष्टी होत नाहीत, सुटतात, कारण आपल्याकडून आपल्याला भरपूर कामं असतात. त्या नादा त्या कामांच्या जबाबदारीमुळे आपल्याकडून आपली जे संस्कृती आहे ती जपल्या जात नाही. थोडा त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत जातो. पण ज्या दिवशी सणवार असतात, काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या दिवशी त्या आपल्याकडून झाल्याच पाहिजेत. तर बघा मी देव जे आहेत ते स्वच्छ करून घेतले. ज्या काही माझ्याकडे थोडेसे देव आहेत ते स्वच्छ करून घेतले, छान देवांची पूजा करून घेतली. गो गोपद्म व्रत जे मी करते आहे आणि हळदी कुंकू स्वास्तिक व्रत जे मी करते आहे ते करून घेतलं. किचन ओट्याच्या भिंतीवरती स्वास्तिक काढून घेतले. मुख्य दरवाजावरती हळदीने स्वास्तिक आणि ओम काढून घेतला. त्यांना छान धूप दीप ओवाळून घेतलं. उंबरठा पूजन जे आहे तेही मी केलं. दरवाजासमोरसुद्धा छोटीशी गोपद्माचं जे रांगोळी आहे ते मी काढली. रांगोळी मी हातानेच काढते आहे, कारण मला साचा जो आहे तो मिळालाच नाही. त्यानंतर बघा संध्याकाळची संध्याकाळच्या वेळेला दीपपूजन करायचं होतं म्हणून मी सकाळीच दिवे बनवून ठेवलेले होते आणि अशी छोटीशी तयारी केली. माझ्याकडे जेवढे तीन चार दिवे आहेत तर ते घेतले, त्यांना स्वच्छ करून मस्त छान प्रज्वलित केलं. आणि गंमत बघा, मी बरोबर दिवे लावायच्या वेळेवर जेव्हा दीपपूजन करणार होते तेव्हाच बरोबर लाईट गेली आणि संपूर्ण घरामध्ये अंधार होता. आणि जेव्हा मी दिवे प्रज्वलित केले, एवढं भारी म्हणजे जणू काही ते दिवे म्हणजे मुद्दामच लाईट गेली की काय असं झालेलं आणि संपूर्ण घर हे दिव्याच्या प्रकाशाने उजळून गेलं होतं. खूप सकारात्मकता घरामध्ये पसरली होती आणि खूप छान वाटत होतं. मनाला पस प्रसन्न करणारा तो क्षण वाटत होता. दिव्यांनी सगळं घर हे उजळून गेलं होतं. बघा, अमावस्या हा दिवस वाईट नाही. आपल्या मनामध्ये कुठंतरी भीती निर्माण झालेली आहे की अमावस्या अंधार आणि वाईट गोष्टींसाठी तो दिवस असतो, तर असं अजिबात नाही. अमावस्या हा दिवस हा आपल्या पितरांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या पितरांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती दिवा लावून, एक चौमुखी दिवा लावून पित पितरांना प्रार्थना करायची असते की आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुम्ही जे आम्हाला काही दिलेलं आहे त्यामुळेच आम्ही आज इथपर्यंत आहोत, यासाठी त्यांना धन्यवाद म्हणायचे असतात. तर तसा चौमुखी दिवा मी सुद्धा उंबरठ्यावरती लावला होता. परत तांदळामध्ये थोडासा भीमसेनी कापूर जो आहे ते आपल्याला आपल्या पितृदेवतेंसाठी पितरांसाठी प्रार्थना करायची असते. आणि बघा, या दिवशी आपल्या लहान मुलांना दिव्यांनी ओवाळायचं सुद्धा असतं, त्यांचं औक्षण करायचं असतं. तर ते देखील मी माझ्या मुलीचं इथे केलं होतं. काही कारणास्तव व्हिडिओ घेणं झाला नाही, पण जेवढा घेणे शक्य झालं, जेवढं मॅनेज करणं शक्य झालं ते सगळे उपाय जे आहेत ते या दिवशी मी केलेत. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मायलेकी या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.